दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
साधारणतः चोवीस पालकांनी त्यांचे खोटे पत्ते देऊन सदर शाळेमध्ये ॲडमिशन घेतलेले होते. तर या चोवीस पालकावरती गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पनवेल शहर पोलीस ठाणे करत आहे.
वास्तव्याचे मूळ कागदपत्रांमध्ये फेरबदल करून बनावट वास्तव्याचे पुरावे तयार केले आणि पत्त्यावर राहत नसतानाही राहत असल्याचे भासवून आर टी ई अंतर्गत प्रवेश प्राप्त करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी चोवीस जणांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात तीन जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी आर टी ई अंतर्गत ऑनलाईन प्रक्रिया पनवेल तालुक्यात राबवण्यात आली. यावेळी चोवीस पालकांनी शाळेच्या एक किलोमीटर अंतरामध्ये पत्त्यावर राहत नसताना त्या पत्त्यावर राहत असल्याचे खोटे वास्तव्याचे पुरावे सादर केले. या पालकांनी त्यांच्या पाल्यांच्या प्रवेशासाठी सादर केलेल्या वास्तव्याच्या मूळ कागदपत्रांमध्ये फेरबदल केला आणि बनावट वास्तव्याचे पुरावे तयार केले. या प्रकरणी गट शिक्षण अधिकारी पनवेल यांनी शहर पोलीस ठाण्यात चोवीस जणांविरोधात गुन्हा दाखल केला. अली हुसेन रहमतुल्ला खान, मोहम्मद फारूक, विनोद जाधव, गणेश सुभाष कांबळे, राकेश कश्यप, दत्तात्रय भानुदासराव टाले इत्यादी चोवीस जणांवर पनवेल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पनवेल शहर पोलीस ठाणे येथे दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी श्री सीताराम मोहिते, गट शिक्षण अधिकारी आहेत पंचायत समिती पनवेलला, यांनी भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचं कलम तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस दोन, तीनशे अडतीस, तीनशे चाळीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये जे राईट टू एज्युकेशन कायदा आहे त्या अन्वये आर्थिक दुर्बल घट घटकाला पंचवीस टक्के प्रवेश हा शाळेमध्ये दिला जातो, रिझर्वेशन असतं. तर त्याच्यामध्ये शाळेच्या जवळच्या परिसरामध्ये पहिल्यांदा एक किलोमीटर, नंतर दोन किलोमीटर आणि तीन किलोमीटर यामध्ये जे लोक राहतात त्यांचे जे ॲड्रेस असतात तर त्यांना पहिली प्रायोरिटी दिली जाते. तर याच्यामध्ये साधारणतः चोवीस पालकांनी त्यांचे खोटे पत्ते देऊन सदर शाळेमध्ये ॲडमिशन घेतलेले होते. तर या चोवीस पालकावरती गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पनवेल शहर पोलीस ठाणे करत आहे. वेगवेगळ्या ठिकाणचे, पनवेल तालुक्यातील वेगवेगळ्या ठिकाणचे पालक आहेत आणि वेगवेगळ्या शाळांमधील ॲडमिशन आहेत.
कशामुळे त्यांनी अर्ज केला?
ते आता तुम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना विचारू शकता.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.